हाय सर्वांना, या पटपट लाईव्हला. विक्की कंडिशन वन, हाय हाय विक्की दादा. झालं का स्वयंपाक दादा? जेवण झालं का दादा? स्वयंपाक म्हणते. स्वयंपाक झाला का दादा? विक्की दादा, स्वयंपाक झाला? जेवण झालं? चला या पटापट लाईव्हला. लाईव्ह करायला वेळच नाही भेटत आहे मला. मास्टर बेस्टर, हॅलो हॅलो दादा, कसे आहात? वैभव सुरे, वैभव सुरे, हाय. खूप दिवसांनी लाईव्हमध्ये आले मास्टर बास्टर दादा. कशा आहात ताई? मस्त दादा, तुम्ही? सॉरी, नेटवर्क नव्हतं. कशा आहात? मस्त आहे दादा, वैभव दादा मी. राकेश दादा आले. मनीषा ताई नमस्कार, like done, thank you Rakesh दादा. झालं का जेवण राकेश दादा? मी स्वयंपाक करते, या सर्वजण.
श्री स्वामी समर्थ. दिसत नाही ताई तुम्ही. दादा, मी स्वयंपाक करते म्हणून पण कॅमेरा नाही ओपन केला. ज्योतिताई, जेवण झालं का? श्री समर्थ ज्योतिताई, जेवण नाही ताई, स्वयंपाक करते. Like done, thank you. हे घ्या. श्री स्वामी समर्थ ज्योतिताई. जेवण नाही, स्वयंपाक करते ताई मी. Like done, thank you ज्योतिताई. माऊ काय करते? माऊ खेळते ताई, मी स्वयंपाक करते तर खाली तिच्या आईकडे दिलं तिला. मी स्वयंपाक करते ताई. तुमचा झाला का ज्योतिताई स्वयंपाक, जेवण? खूप छान व्हिडिओ राहतात ज्योतिताईचे पण. खूप छान व्हिडिओ बनवतात ते. मास्टर मास्टर दादा म्हणताय, दिसत नाही ताई तुम्ही. दादा, मी स्वयंपाक करते म्हणून मी सेल्फी कॅमेरा नाही ओपन केला. बॅक कॅमेऱ्याने दाखवते सर्व. चला, करा पटापट मॅसेज. ताई. बाय बाय ज्योतिताई. कामं बाकी असतील सर्वांचे, स्वयंपाक बाकी असेल ज्योतिताईचा. चला पटपट या लाईव्हला. लाईव्हचा टाईम मला फिक्स नाही करता येऊ राहिला. माझी लाईव्ह दुपारी राहते, पण आता गडबडच एवढी आहे कामाची, तर नाही लाईव्ह अटेंड करू शकत. जेवढं होते तेवढा प्रयत्न करते यूट्यूबसाठी.
कुठे गेली आहे का कोणी लाईव्ह मध्ये? हो, आहे ना. स्वयंपाक करते दादा मी. लाईव्हमध्ये आहे सर्वे. मेसेज करा. मनोज दादा आले आपले. काय करणार आता? कोणत्याही टायमाला लाईव्ह घेणं पडू राहिली दादा. जसा वेळ भेटतोय तसा लाईव्ह घेणं पडू राहिली आता. काय करणार? काहीच नाही, लाईकमध्ये पूर्ण अंधारच आहे. <laughs> मीनच अंधार केला. स्वयंपाक करते, स्वयंपाक. अंधार करून ठेवला मी. लाईक केलं ग बाई. हो, thank you like केल्याबद्दल. लाईट गेली का? नाही नाही, लाईट आहे दादा. मीच स्वयंपाक करते. स्वयंपाक करते म्हणून. हे बघा, पोळ्या करते मी आता, पोळ्या. या चपात्या खायला. तुझा टोमणा तुलाच परत गेला मी. हो, समजलं मला. ताई नमस्कार. राकेश दादा नमस्कार करताय. नमस्कार राकेश दादा. भगवान गायकवाड दादा आले. लाईट गेली का? नाही नाही दादा, लाईट नाही गेली, लाईट आहे. ज्योतिताई नमस्कार. नमस्कार करताय ज्योतिताई तुम्हाला राकेश दादा. राकेश दादा, ज्योतिताई बाय करून गेले आहे. काय झालं की नाही मग जेवण? म्हणून मनोज दादा, राकेश दादा, जेवण झालं का तुमचं? मला टाईम नाही भेटत आहे तुमच्या दोघांच्या पण लाईव्हमध्ये यायला, त्याच्याबद्दल खरं मनापासून सॉरी. बड्डे झाला, माझ्या घरचं लग्न झालं की मी फ्री, मग येईल मी सर्वांच्या लाईव्हमध्ये. 10-11 तारखेपासून फ्री राहील मी. 9 तारखेचं लग्न आहे आमच्या घरी. 10 तारखेला पाहुणे वगैरे राहतील. 11 तारखेपासून वेळेत लाईव्ह आणि वेळेत राहीन आपलं सर्व.
आज बाकी आहे तुझा, पोळ्या झाल्या की येतो जेवायला. चल ताई, येतो अनिता ताई लाईव्हमध्ये. हो हो दादा, चालेल. अनिता ताईची लाईव्ह चालू झाली. ओके, चालेल दादा. हाय मंडळी, नमस्कार. आरती ताई नमस्कार करताय. नमस्कार आरती ताई. राहुल दादा आले. हाय राहुल दादा. हॅलो शेतकरी दादा, नमस्कार. नमस्कार करताय आरती ताई दादा तुम्हाला शेतकरी दादा. मनीषा ताई, झाला का स्वयंपाक? नाही ताई, चपात्या करते. चपात्या बनवते ताई, स्वयंपाक बाकी आहे. माऊ कशी आहे? माऊ मस्त आहे. झाला का तुमचा ट्रेनचा प्रवास ताई? ब्ल्यू कर अँड 1 मिनिट. ओके ओके, चालेल. हां. एक मिनिट थांबा, राहुल दादा देते. शेतकरी नमस्कार. आरती ताई लाईव्ह आहे 3, 8 वाजता ये मग थोडी माऊला बोलून. हो हो दादा, येते मी तुमच्या लाईव्हमध्ये 8 वाजता. 10 वाजता जेवणाची याची त्याची गडबड राहते, म्हणून मनोजदादाच्या लाईव्हमध्ये नाही येऊ शकत आहे मी, कारण 10 वाजता जेवणं वगैरे हेच चालतं आहे माझं. लाईक केलं ताई, thank you ताई लाईक केल्याबद्दल. कधी आहे बड्डे माऊचा? 29 तारखेला आहे ताई. आता बुधवारी, बस उद्याचा दिवस बाकी आहे फक्त, बुधवारचा बड्डे आहे माऊचा. बरं बरं, येते दादा नक्कीच. माझा नको येऊ, काम करून घे. <laughs> काय करू दादा सांगा, कामं होऊच नाही राहिले माझे, मी काय करणार? मला स्वतः कंटाळा आलाय कामांचा, काय करू? माझी लिंक, मनोजदादाची लिंक आहे, त्यांना पण सपोर्ट करा. राहुल दादाची लिंक पाठवली राहुल दादानी, त्यांना पण सपोर्ट करा सर्वजण.
मनोहर दादा आले. नमस्कार मनीषाताई, लाईक डन, thank you दादा. बाय बाय करताय शेतकरी दादा. बाय बाय शेतकरी दादा. नमस्कार मनोहर दादा करताय आपले दादा, मनोहर दादा. बरं ताई, माझ्याकडून माऊला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा इन ॲडव्हान्स. Thank you ताई, माऊकडून thank you मावशी. या तुम्ही पण ताई बड्डेला.